जी भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे, तुम्ही एकदम तुम्हाला या मूर्तीचं महत्त्व माहिती नसल्यामुळे काल व्याख्यान ठेवलं होतं. कमीत कमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी मूर्ती तुम्हाला कुठंच पाहायला भेटत नाही, कुठंच नाही आहे. जर ही मूर्ती पाहायची असेल तर तुम्हाला तिरुपती बालाजी जावं लागेल, बरोबर? आणि गया काशीकडे एक आहे आणि एक मूर्ती काचामध्ये ठेवलेली आहे पुरातत्व खात्याने. औंढा नागनाथला एक मूर्ती आहे. जर तुम्ही भगवान शंकराचं दर्शन करण्यासाठी खाली उतरता ना, तिथेच डाव्या हाताला तुम्हाला अशी मूर्ती पाहायला मिळते. पण पुरातत्व खात्याचं सांगणं असं आहे, ही मूर्ती आता इथून पुढे तुम्ही जपायची आहे. गावकऱ्यांना एकच सांगणं आहे, इथून पुढे तुम्ही मूर्तीला जपायचं आहे, कारण एक काळ असा येणार आहे की गावामध्ये इथे गाड्या मावणार नाहीत तुमची मूर्ती पाहण्यासाठी. हा पाषाण दुर्मिळ आहे. ज्या पाषाणामध्ये मूर्ती तयार केलेली आहे ना, तो पाषाण दुर्मिळ आहे. आपल्या गावातला पाषाण नाही, कोद्या दगड नाही आहे तो. हा तो पाषाण.